आज ना पौष्टिक अशी गूळ पोहे करूया. तर गूळ पोहे ना खरं तर दिवाळीच्या पहिल्या दिवशी आणि गोकुळाष्टमी आवर्जून करतात, पण आमच्याकडे ना अधूनमधून हे असतातच, कारण करूक सोपे, पौष्टिक आणि चविष्ट पण. आता माझ्याकडे ना गावठी पोहे नव्हते म्हणून मी आपले नेहमीचे जाड पोहेच घेतलेले असत. हे पण चालतात, पण गावठी पोहे ना अजून भारी लागतात. तर गूळ ना सुरीन तासून घेतले, गुठळे असतील ना तर हातान मोडून घेऊचे. किसलेला ओला खोबरा आणि वेलची पूड. आता 3 वाटी पोहे ना चाळणीवर चाळून त्याच्यावरतीच धुतलंय आणि 2 मिनिटासाठी ना पसरवून ठेवलंय. तोपर्यंत एका भांड्यात गूळ, खोबरा आणि वेलची पूड या सगळा मिक्स करून घेतले. आता तुमका जास्त गोड व्हाया तर गुळाचं प्रमाण थोडा वाढवलास तरी चालता. आता पोहे टाकून सगळा परत एकदा छान मिक्स करून ना 2-4 मिनिटासाठी झाकण मारून बाजूक ठेवलंय, म्हणजे सगळी चव ना पोह्यांका बरी लागता. झाले आपले गूळ पोहे तयार. नक्की करून बघा. आणि माका ना हे फ्रीजमध्ये ठेवून थंड करून खाऊ खूप आवडतात, छान लागतात. तुम्ही करतास की नाही तर आपण माका कमेंट करून नक्की सांगा. आणि आपले रेसिपीज तुमका आवडतात की नाही ते पण नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.